नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. विचारांनी श्रीमंत. अगं अदिती, तुझी पहिली दिवाळी ना? यंदा काय केलं तुला सासूबाईंनी? अदितीच्या काकूने अगदी खोचकपणे विचारले. अदिती आणि पराग यांचं प्रेमविवाह. परागच्या घरची परिस्थिती तशी बरी होती, पण सोन्याचा हव्यास नव्हता की दागदागिन्यांची आवड. सासू सासरे दोघेही पेशाने डॉक्टर, पण समाजसेवेची एवढी आवड होती की फीस जास्त घ्यायची नाही की कसली लुटालूट नाही. कोणाची परिस्थिती नसेल तर त्याच्यावर उपचार देखील मोफत करत होते. पराग डॉक्टर होता. त्याने मोठ्या प्रमाणात काहीतरी करावं असे अदितीला वाटायचे. तिने लॅबचा कोर्स केला होता. स्वतःची लॅब ती चालवत होती. परागचे आई बाबा दोघेही अगदी साधे. प्रेम आहे समजल्यावर त्यांनी लगेच लग्नाला होकार दिला. डॉक्टर मुलगी मिळाली असती, घाई केलीस कशाला अशा एका शब्दानेही तक्रार केली नाही त्यांनी. अदिती हळूहळू घरात रुळू लागली, पण तिच्या आवडीनिवडी त्यांच्या समाजकार्याच्या आवडीपुढे मागे पडत होत्या. सुरुवातीला तिची चिडचिड व्हायची, पण आपल्या सासू सासरे यांनी जी माणसांची श्रीमंती जमवली होती ती किती लाख मोलाची आहे हे तिला हळूहळू समजत होते. लग्न झाल्यावर प्रत्येक सणवाराचे एक वेगळेच रूप तिच्या सासूबाईंमुळे बघायला मिळत होते. संक्रांतीला त्यांनी आरोग्यविषयक जागृतीसाठी दिलेले पुस्तकरूपी वाण, तर आदिवासी पाड्यावर जाऊन सॅनिटरी पॅड याचं वाण म्हणून वाटप करताना त्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. होळीच्या निमित्ताने ज्यांच्या आयुष्यात विधवारूपी पांढरा रंग पसरलाय, ज्यांच्या आयुष्यात या समाजाने रंगांना बेदखल केलंय, अशा विधवा आश्रमात जाऊन साजरी केलेली होळी. त्यांनी बचत गटातून तयार केलेल्या वस्तू क्लिनिक बाहेर विकण्यासाठी ठेवली. तसेच त्या बायकांना विविध रंगांचे रेळ देऊन दवाखान्यात लागणाऱ्या वस्तू शिवायला सांगणे. वटपौर्णिमेच्या निमित्ताने फांदी न तोडता वडाची झाडे लावून साजरी केलेली आगळी वेगळी वटपौर्णिमा. गौरी गणपतीला तर जवळच असलेल्या वृद्धाश्रमांना भेट देणं, तिथल्या वृद्धांसोबत गणेशोत्सव साजरा करून त्यांच्यासोबत पत्ते खेळणे, पारंपरिक गाणी म्हणणे, नवरात्रीत 9 दिवस आपला संसार नीट चालावा म्हणून कठीण परिस्थितीत मात करून उभे राहून जीवापाड कष्ट करून संसाराचा रहाटगाडे चालवणाऱ्या आदिशक्तीचे रूप असलेल्या स्त्रियांचा योग्य तो सत्कार करणे. सुरुवातीला अदितीला या सर्व गोष्टींचा राग यायचा, दिखावा वाटायचा, पण हळूहळू तिला सुद्धा या गोष्टी आवडायला लागल्या. दिवाळीत तर काय करतायत ह्याची उत्सुकता होती तिला. सासू सासरे यांनी जवळच असलेल्या अपंग मुलांच्या शाळेत जाऊन त्यांनी तयार केलेले आकाशकंदील आणि रंगवलेल्या पणत्या त्यांची खरेदी केली. विधवा आश्रमातील महिलांनी तयार केलेला फराळ आणि काही शोभेच्या वस्तू खरेदी केल्या.
जवळच असलेल्या अनाथाश्रमात दिले. तसेच आदिवासी पाड्यावर जाऊन स्वतः वाटप केले. दिवाळीचे 4 दिवस वेगवेगळ्या प्रकारांची समाजसेवा करून दुसऱ्याचे आयुष्य तेजोमय करणारी दिवाळी पाहून तिला खूप आनंद झाला. भाऊबीजेसाठी माहेरी आली असता काकूने खोचकपणे विचारलेला हा प्रश्न ऐकून तिने हे 4 दिवस तसेच लग्न झाल्यावरचे 11 महिने आठवून काकूला अगदी सहज उत्तर दिले. सोनं, नाणे, पैसा, अडका यांनी सुद्धा कोठार भरणार नाही एवढी माणसांची श्रीमंती आहे माझ्या सासरी. त्यांनी मला माणुसकी जतन करण्याचा अनमोल ठेवा दिलाय, जो कायम अक्षय असेल. अशी श्रीमंती जी कधी संपणार नाही. आईला आज लेकीच्या चेहऱ्यावर आलेले समाधानाचं तेज पाहून वेगळेच समाधान मिळाले. पण आनंदात मिठाचा खडा टाकावा म्हणून काकूने परत कुस्तिकपणे टोमणा मारला. देताय म्हणून माणसे आहेत, देणं बंद झालं की कसे पाठ फिरवतील बघ. माणसांची जात कधी ना कधी उलटी फिरणारच. आदितीने शांत राहणे पसंत केले. काहीच बोलली नाही. काही दिवसांनी अदितीच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला आई, बाबा त्यांच्यासोबत काकू, काका आणि त्यांचा मुलगा मुद्दामहून तिच्या घरी आले. काकूला मुलगा असल्यामुळे आजीनं पहिल्यापासूनच लाडावून ठेवलं होतं. त्यामुळे आदिती आणि तिच्या बहिणींना काकू पाण्यात बघायची. मुलाचं मात्र फारच कौतुक. संध्याकाळी आईसोबत काकू मुद्दाम थांबली. काका आणि त्यांचा मुलगा जायला निघाला. संध्याकाळची वेळ, शेतातील पाखरे खूप त्रास द्यायची. आदितीने सांगून बघितले, पण ऐकेल तो विक्की कसला. विक्की गाडी चालवत होता. काका मागे बसले होते. डोळ्यात पाखरू गेले आणि गाडीवरचा ताबा सुटला. दोघांच्या डोक्याला खूप मार लागला. आजूबाजूला असणारी माणसे स्वतःच्या गाडी थांबवून ठेवून धावून आली. कोणीतरी एकाने त्यांना ओळखले. आदिती वहिनींचा भाऊ म्हणून त्यांनी सर्वांनी मदत केली. मदतीचे एवढे हात पुढे आल्यावर सर्व गोष्टी कशा पटापट झाल्या काकूला समजल्यावर काकू मटकन खाली बसली. समाजसेवेची आवड असल्यामुळे एवढ्या ओळखी होत्या की कशाचीच कमी पडली नाही. परागने प्राथमिक उपचार करून शहरात पाठवायचे ठरवले. ओळखीने सर्व अगदी पटापट झाले. आज काकू आदितीच्या सासरच्या माणसांची श्रीमंती पाहून थक्क झाली. तिला तिच्या विचारांची लाज वाटली. तिने 4 दिवस साजरी केलेली दिवाळी ऐकून तिला लावलेले बोल तिला हा दवाखान्यात घालवलेल्या 8 दिवसात सारखेच आठवत होते. ती खूप खजेल झाली. तिने अदितीची माफी मागितली. पोरी, मी चुकले. मी तुला सणवारी रोखून बोलले, पण मी वेडी. दिवाळीचे ते 4 दिवस फक्त माझ्या घरातला अंधार दूर करत बसले. मनातल्या अंधाराचं काय? तू मात्र तुझ्या सासरच्या माणसांसोबत जो माणुसकीचा दिवा लावलास त्याच्या तेजाने आज खरंच माझ्या मनातला वाईट विचारांचा अंधार दूर पळून गेला.
अदितीने काकूचा हात हातात घेतला आणि म्हणाली, झालं ते झालं काकू, आता अशी बसू नकोस. माणसांची श्रीमंती इथून पुढे नक्की जप. अनमोल ठेवा असतो तो. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.